हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. खूप दिवसांनी ब्लॉग करते, तर थोडं थोड्या गॅपनीच आता ब्लॉग करणार आहे. शॉर्ट आहे तर ते आपले डेली येतील. आता मध्ये एक दोन दिवस शॉर्ट काय आपले आले नाहीत, पण आता डेली टाकण्याचा प्रयत्न करेन. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर एका ताईंची कमेंट्स होती आणि खूप वेळा कमेंट्स केले त्यांनी की ताई तुझं फ्रीज कसं ऑर्गनाईज करते ते मला सांग. तर चला म्हटलं आज आपण ते सा सांगूया. तर इकडं आहे ना आज फ्री फ्रीज मी कसं ऑर्गनाईज करते आणि कसं क्लीन वगैरे करते ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यामुळे व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब शेअर करायला मात्र विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करू.
तर सर्वात आधी आहे ना फ्रीज ओपन करते आणि तुम्हाला दाखवते फ्रीजमध्ये काय आहे. तर जास्त काही नसतं, थोड्याशा भाज्या आणि त्या पण नवीन म्हणजे ताज्या भाज्या आणल्या होत्या आदल्या दिवशी, त्याच फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या. आता म्हटलं फ्रीज ऑर्गनाईज करायचं आहे, क्लीन करायचे व्यवस्थित, त्यामुळे म्हटल्यानंतर आता आपण उद्याच आहे तर ते भाज्या व्यवस्थित लावून ठेवूया म्हणून पिशवीमध्ये तशाच भाज्या ठेवल्या. इकडे आत दहीचा डबा वगैरे होता आणि नंतर लसूण खोबरं असतं ते होतं, काही एक दह्याचा डबा अजून दुसरा होता तो होता, सर्व बाहेर काढून ठेवलं. आता इकडं पिशव्यांमध्येच मी भाज्या घेऊन येते सेपरेट येतानाच, जेणेकरून नंतर कसं साफ करायला एवढा वेळ लागत नाही. तर तशाच प्रकारे ह्या भाज्या एकत्रच आणल्या होत्या. सर्वात एकात शेंगा होत्या घेवड्याच्या, भेंडी आणि काकडी पण होती. ह्यात पण बघा पावट्या शेंगा आहेत आणि इकडे पण आहे तर ते छान असे मिरच्या आहेत. खूप साऱ्या भाज्या घेऊन आलो होतो आम्ही. आणि कारण कसं होतं शनिवार होता आणि शनिवारी कसं बाजार खूप छान मिळतो, भाज्या खूप छान मिळतात, म्हणून म्हटलं चला एकदम घेऊन ठेवूया. त्यामध्ये टोमॅटो पण होते, कॉर्न पण आणले होते, कारण शिजवून प्रचंड आवडतात आम्हाला. मग तेच म्हटलं चला आपण हे करूया, आणूया. मग सगळं आणून घेतलं आणि ठेवलं तसंच फ्रीजमध्ये, जेणेकरून कसं होतं की नंतर एक fridge क्लीन केला ना की एक साथ अशा भाज्या लावून होतात. त्यासाठी सगळे मसाले वगैरे होते तर ते पण सगळे मी काढून घेतले. मसाल्यामध्ये एवढे जास्त नसतं, जे कामाचे असतील तेच फक्त हे होतात ठेवते, नाही तर बाकीचे एक्सपायरी वगैरे असं संपेपर्यंत जास्त करून मसाले फ्रीजमध्ये नसतातच. सॉस, टोमॅटो सॉस वगैरे असेल किंवा मॅयोनीज असेल तर ते पण मी नेहमी आणून ठेवते, लागतं कधी मुलांना गरज पडेल क सांगू शकत नाही त्यासाठी. नंतर आहे ना.
सगळं मसाले वगैरे काढून ठेवले. आता आपण काय करूया, पुसून घेऊया. इकडे आहे ना एका घमेला घेतलं, त्या घमेल्यामध्ये आहे ना पाणी घेतलं. पाण्यामध्ये एक असं रफ लिंबू असतं किंवा सुकलेलं असतं ते घेऊ शकता. मी हे नेहमी लिंबू ठेवते कट झालेले, कारण कुकरमध्ये याच्यामध्ये टाकायला होतात त्यासाठी. मग अर्धा लिंबू आहे ना पाण्यामध्ये पिळला आणि हा खायचा सोडा आहे तर तो एक चमचाभर टाकून घ्यायचा पाण्यामध्ये छान असा, आणि नंतर मग आहे ना मिक्स करून घ्यायचं. तर सोडा टाकल्यामुळं काय होतं, छान असा फ्रीज वगैरे क्लीन व्हायला क्लीन व्हायला मदत होते आणि लिंबानी पण.
तर स्मेल वगैरे आहे ना जो फ्रीजमधला असेल तर तो लिंबाने लिंबू पिळला ना आपण पाण्यामध्ये आणि पुसला ना तर तो स्मेल आहे ना तर तो जातो, त्यासाठी लिंबू पिळायचं. बघू शकता इकडं छान असं मी हे फ्रीज वगैरे आहे ना सगळं मी काढून घेतलं सामान त्यातलं. आता त्याच्यामध्ये जे हे वॉलपेपर आहे तर फ्रीजमधले तर ते पण काढून घेते. ह्या वॉलपेपरचा खूप मोठा फायदा होतो, ते म्हणजे समजा काही सांडलं वगैरे आहे ना तर ते डायरेक्ट ते कंपार्टमेंटवर पडत नाही, ते जो वॉलपेपर आहे त्याच्यावर पडतं आणि खराब वगैरे असं व्हायचे चान्सेस कमी असतात फ्रीज वगैरे त्यासाठी. आणि हे वॉलपेपर आहे तर ते छान आहेत, वॉशेबल आहेत, आपण क्लीन पण करून घेऊ शकतो आणि खूप वर्ष झाली टिकलेले आहेत, एक तीन चार वर्ष झाली टिकलेले आहेत ते. चला आता फ्रीज वगैरे क्लीन करून घेते. सर्वप्रथम फ्रीज कराय क्लीन करायच्या आधी आपण स्विच ऑफ असणं गरजेचं आहे फ्रीजचा, तर तेच पहिलं मी करून घेतला, नंतर सगळे कंपार्टमेंट क्लीन करायला घेतले. आता द दरवेळेस म्हणजे आठ एक आठ दहा दिवसातून क्लीन होतं माझं, त्यामुळं कसं आहे जास्त मी हे जे फ्रीजचे कंपार्टमेंट आहेत खराब होत नाहीत. आणि जरी तुम्हाला जर असं घासून वगैरे करणं शक्य नसेल तर आपलं सुती कापडाने असं नेहमी स्वच्छ करून घेत जा आणि फ्रीज पण छान दिसतो. आता हे माझा फ्रीज बघू शकता, खूप वर्ष झाली पण तरी अजून कसा क्लीन राहिलेला आहे. तर फ्रीजमध्ये जग शक्यतो ठेवताना आवश्यक वस्तूच ठेवा, जास्त ठेवू नका. आता खूप सारे व्हिडिओज वगैरे मोबाईलवर येतात की कांदा चिरून ठेवू नका, लसूण चिरून ठेवू नका आणि पिठाची कणिक वगैरे असं एकदम क ठेवूच नका, खरंच त्याचे तोटे खूप आहेत. तर माझंही पहिल्यापासूनच नसतंच, कधीच नसतं पिठा पिठाची कणिक वगैरे असेल ना अजिबात कधीच नसते. एकतर चपाती कमी पडली तरी चालेल, आपण भाकरी पण करून घेऊ शकतो, पण हे असं जास्त कणिक वगैरे फ्रीजमध्ये ठेवलेलं आपल्या शरीरासाठी खूप हानिकारक असतं. तर चला त्याचे आपल्याला जे काही आहेत परिणाम ते आत्ता दिसून येत नाहीत, आपण म्हणतो जाऊ दे काय हे असंच असतं, आता ज्यांना कामावर जातात त्यांनी काय करायचं, कणिकच मळून ठेवतो असं आपण म्हणतो, पण तसं नसतं, त्याचे परिणाम आत्ता दिसून येत नाहीत, आपल्याला नंतरच दिसून येतात. तर चला हे असं होतं. फ्रीज एक साईडचं क क्लीन करून झालं, आता दुसऱ्या साईडचा क्लीन करून ठेवते. तर एक बॉटल होती कोकमची, बरीच वर्ष म्हणजे तशी एक वर्ष होती, मला वाटलं टिकते ती जास्त, पण ह्या वर्षी तिची एक्सपायरी संपली आणि त्यामुळं ते मग ठेवलीच नाही बॉटल. मग ती पण पाणी सगळे क्लीन वगैरे करून घेतली पाण्याने, आता त्याच्यात त्याच्यात झाड वगैरे लावायचं. चला सगळे छान असं क्लीन करून घेतलं, सगळे कंपार्टमेंट लावून घेतले व्यवस्थित आता. तर आता काय करते, हे कंपार्टमेंट वगैरे आपण लावले ना की एकदम व्यवस्थित लावून घ्यायचे, जेणेकरून ते स हे होणार नाहीत, पडणार नाहीत, काचेचे असतात त्यासाठी. तर आता इकडं दुसरं खाली हे फ्रूट्स वगैरे ठेवायचं असतं. आता त्याच्यामध्ये मी शक्यतो टोमॅटो वगैरे असं काकडी तेच ठेवते, फ्रूट्स वगैरे तर काय त्याच्यामध्ये ठेवत नाही. पण ह्याच्यामध्ये टोमॅटो वगैरे ठेवते, पण ते पण तसल्या गोष्टी क्लीन करणं गरजेचं आहे. तुम्ही बघितलंच पुसायच्या आधी पण ते किती क्लीन होतं आणि पुसल्यावर पण किती छान दिसतं आहे. चला त्याच्यामध्ये वॉलपेपर टाकून ठेवला आणि एका सुती कपड्याने छान असा फ्रीज परत क्लीन करून घेतला.
छान असा फ्रीज सुकला ना की वास वगैरे येत नाही, ओलसर असं काहीच ठेवायचं नाही त्याच्यामध्ये. फ्रीज चांगला सुकला ना की मग सगळ्या भाज्या आहेत ना त्या व्यवस्थित ठेवायच्या. चला तुम्हाला सांगते मी भाज्या कोणत्या कोणत्या आणल्या होत्या. तर इकडे आहे ना छान असं पावट्या शेंगा होत्या त्या फ्रीजमध्ये ठेवल्या. घेवड्या शेंगा होत्या तर त्या पण मी छान अशा पिशवीमध्ये पॅक करून ठेवल्या. इकडे आहे तर ते काकड्या आहेत ते व्यवस्थित ठेवल्या आणि इकडं भेंडी जी होती ना तर ती पण व्यवस्थित ठेवली आणि मिरच्या छान असं पॅकमध्ये आहे तर ते करून ठेवला पिशवीमध्ये पॅक एकदम हवा बंद असं, जेणेकरून त्याच्यामध्ये हवा वगैरे गेली नाही पाहिजे अशा तऱ्हेने. नंतर टोमॅटो वगैरे ठेवली. आता तिथं तो पॅ जो आता डबा मी आहे आता जो कंटेनर आहे आता जातो तिथं फ्रूट्स पण आपण ठेवू शकतो, पण मी काकडी वगैरे आहे ना, कॉर्ना होते, टोमॅटो ते तिथंच नेहमी ठेवते. चला मसाल्यांचे हे बॉक्स असे आहेत, जास्त करून मी पिशव्यापेक्षा असे बॉक्स बरे पडतात मला, जेणेकरून ते व्यवस्थित बसतात पण त्यासाठी. तर छान ते पण ठेवून घेतले आणि आतून तर सगळं क्लीन करून झालं, ऑर्गनाईज करून झालं आणि मस्त असं बाहेरून पण पुसून घेतलं.
तर बघू शकता फायनली माझा fridge क्लीन करून झाला आहे. आता लाईट चालू करते. मग अशी थोडी लाईट चालू ठेवली होती मी जरा, आता लाईट चालू करून दाखवते. हा असा आपला फ्रीज मी ऑर्गनाईज केला आहे. जास्त मी काय ऑर्गनायझर वगैरे फ्रीजसाठी मागवलेले नाहीत, कारण त्याचं मी पुढं तुम्हाला सांगते. पहिला माझा फ्रीज मी कसा क्लीन केला दाखवते. बघू शकता इकडं मस्त असं ह्या असा डबा आहे. या डब्यामध्ये आहे ना चीज आहे, बटर आहे, एक क्यूब ठेवतेच असं, पण जास्त दिवस ठेवत नाही. आत्ता परवा सँडविचसाठी आणलं होतं तेव्हा मी हे ठेवलेलं. इकडं आहे तर ते लिंबू आहे, लागतं आणि सुकलेलं असो किंवा कसलं पण कुकरमध्ये टाकायला लागतं. सगळे मसाले आहेत ना माझे, तर मी हे अशा पद्धतीने ठेवते आणि नेहमीच ठेवते. इकडे तिकडे होतात केव्हा जेव्हा तनय असतो तर तो सॉस, टोमॅटो सॉस कुठं मेयोनीज काढायला जातो तेव्हा, किंवा त्याला जर काम सांगितलं की बाबा मसाला घे वगैरे असं, तर तेव्हा तो काय करतो सगळं अस्ताव्यस्त करतो. त्यामुळं हे थोडं इकडं तिकडं होतं, पण हे असंच नेहमी ऑर्गनाईज असतं. इकडं आहे तर ते बॉटलसाठी आहे, जास्त मी काहीच ठेवत नाही फ्रीजमध्ये. आता या सेक्शनमध्ये तुम्हाला दाखवते. इकडं तर हा वर फ्रीजरच आहे आणि हे क्यूब असं पाणी मी आधीच ठेवलेलं असतं. जेव्हा आता सध्या सकाळीच मी पाणी भरून ठेवलं आहे, कारण क्यूब आहेत तर त्या चेहऱ्यावर अशा स्किन केअरसाठी खूप सुंदर असतात, त्यामुळं सकाळ सकाळी चेहऱ्यावर फिरवायला खूप स भारी वाटतं जरा, म्हणून मी अशा क्यूब नेहमी भरून ठेवते. इकडं आहे ना ह्या अशा मी भाज्या पिशवीमध्ये ठेवते आणि खूप सुंदर अशा छान राहतात. आता ही बघा दोन दिवस झालं भाज्या मी आणल्यात, शनिवारी आम्ही संध्याकाळी आणल्या होत्या. इकडं आहे ना वांगे आहेत, एवढीच वांगे आम्हाला पुरेसे होतात, दोन तीन वांगे. याच्या खाली मिरच्या दिसतात अजून तशाच बघा हिरव्यागार आहेत, फ्रेश आहेत. शेंगा आहेत घेवड्याच्या.
हे आहे तर ते भेंडी आहे आणि इकडं आहे तर ते पावट्या शेंगा. नंतर इकडं असंच मी ठेवलं आहे, याच्याखाली जो कागद आहे तर तो इथं पण तसाच कागद आहे तर तो ठेवलेला आहे. आता खालच्या कप्प्यामध्ये इकडं आहे ना फ्रूट्स आपण ठेवू शकतो, पण मी आहे ना इकडं छान अशी काकडी ठेवलेली आहे आणि नंतर इकडं टोमॅटो आणि इकडं कॉर्न आहे तर ते शिजवून घ्यायचे आहेत. आता सर्व झालं की मग नंतर चार वाजता शिजायला ठेवून म्हणजे तने आल्यावर खाईल. तर चला हे असं आहे आणि याच्यामध्ये फ्रूट्स पण आपण ठेवू शकतो. तर याच्यामध्ये ना ही छान अशी सिस्टीम आहे, इथून थोडंसं हवा वगैरे जाण्यासाठी. तर मी हे बंदच करून ठेवलं आहे. चला तर हे असं आहे माझा फ्रीज ऑर्गनाईज. खूप कमेंट आली होती की सारखी सारखी एका ताईंची कमेंट यायची, ताई फ्रीज ऑर्गनाईज करून दाखव, फ्रीज कसं ऑर्गनाईज करते वगैरे काय. तर हे असं मी करते फ्रीज ऑर्गनाईज, जास्त मी काही ठेवत नाही. कसं झालं हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि नेहमी हे असंच असतं, उगाच आज साफ केले म्हणून हे आज असं नाही, नेहमी हे असंच असतं. बघा क्लीन आहे. चला हे असं मी फ्रीज ऑर्गनाईज केलेलं आहे आणि आता हे लावून ठेवते. तर मी तुम्हाला दाखवलं मी माझं फ्रीज वगैरे कसं क्लीन करते, कसं ऑर्गनाईज करते हे. आता इकडे तुम्ही वर बघू शकता, इथं काही जास्त नाही. एक इथं बा बास्केट आहे, त्या बास्केटमध्ये माझ्या नेहमी पिशव्या किंवा रुमाल चपातीच्या डब्यामध्ये ठेवायचे ते असतात आणि घडी घालून ठेवलेले असतात. डीमार्टची पिशवी वगैरे आहे तर ती तिथंच ठेवले, कारण जर डीमार्टला गेलो आणि जास्तीचं सामान आणायचं असेल तर त्यासाठी ही अशी पिशवी तिथंच कायमस्वरूपी ठेवते. इथे आहे तर हे बास्केट छोटं आहे, त्याच्यामध्ये आपलं चिठ्ठी वगैरे असेल मालाची, काही दवाखान्यातल्या गोळ्या असतील त्या, किंवा असं कॉफीची पुडी वगैरे हे जर असेल तर मी ती त्यामध्ये ठेवते. परत इथं असं हे बघा हा आहे ना तर तो मी चॉकलेट वगैरे आहे ना ते ठेवण्यासाठी केला डबा. आणि हा आहे तर खाऊचा डबा आहे, ह्याच्यामध्ये शेंगदाण्याची चिक्की किंवा हे आहे खोबऱ्याची चिक्की आहे. तर हे असं आहे. आणि पाठीमागे तर बघा बडीशेपचा डबा छोटासा असतो माझा, हा जो आहे ना बडीशेपचा डबा आता तो संपला आहे, त्यात आहे तरी थोडी, तर तो बडीशेपचा डबा असतो. आणि मागे फ्रूट्स आहेत, तर त्याच्यामध्ये आत्ता बनाना आहेत, कारण त्याने रोज बनाना आणि मिल्कची स्मूदी आहे तर तो पितो. तर चला असं होतं, मी आज मस्त असं फ्रीज आहे तर तो क्लीन क केलेला आहे, कसा ऑर्गनाईज केलेला आहे ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर राहिली गोष्ट मी पिशवीमध्ये का ठेवते, तर मी ऑर्गनायझर असे वगैरे मागवणार होती, पण दोन तीन जणांचं ऐकलं होतं की जे ऑर्गनायझर असे पट्टीचे लांब असतात बघा, डबाच आहे बहुतेक पांढऱ्या व्हाईट कलरचे आहेत, मिशोवर आहेत अवेलेबल. पण त्यात काय होते की मिरच्या किंवा असं काय जर ठेवलं ना ते खराब होत आहेत, भाज्या खराब होत आहेत. त्यामुळे दोघा तिघांचे मी रिव्ह्यूज ऐकले, बघितले, म्हणून म्हटलं ते न घेतलेलीच वस्तू बरी. हे असं पिशवीमध्ये खूप छान टिकतं, खूप छान राहतं. आणि कित्येक वर्ष झालं ह्याच्यामध्येच, आता जवळजवळ सात एक वर्ष झालं मी यूज करते आहे फ्रीज, तर पिशवीमध्येच आहे, तर ते छान असं पी भाज्या राहत आहेत आणि आठ दहा दिवस म्हटलं तरी राहतात. मिरची अजिबात पिकत वगैरे नाही आहे, खराब वगैरे होत नाही आहे. तर त्यामुळे मी अशा पिशव्यामध्येच सगळं छान क्लीन करून ठेवते, पॅक करून ठेवते. जेव्हा पिशव्या रिकाम्या होतं तेव्हा छान स्वच्छ धुवून सुकत ठेवते आणि नंतर मग नंतर आपल्याला ते चांगले असतील तर यूज करू शकतो किंवा फाटल्या वगैरे असतील तर आपण कचऱ्याच्या बादलीमध्ये टाकू शकतो असं. त्यासाठी मी ऑर्गनायझर यूज करत नाही. आता चला, हा व्हिडिओ तुमच्यासोबत आज शेअर केला मी, fridge Cleaning केलं, ऑर्गनाईज केलं. कसा वाटला व्हिडिओ कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.